नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसलेच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असल्याचं समोर आलं आहे. रुपालीच्या आजीचं वृद्धापकाळाने निधन झालं असल्याची बातमी तिने इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट शेअर करत दिली. रुपालीच्या आजी सुनंदा भोसले यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. दरम्यान रुपालीने पोस्ट शेअर करत त्यांचे अंत्यसंस्कार विधी हे त्यांच्या मूळ गावी खेड येथे होणार असल्याचं सांगितलं. संपूर्ण भोसले कुटुंब खूप दुःखात असल्याचं पाहायला मिळतंय. रुपालीने पोस्ट शेअर करताच कलाकार मंडळी व तिचे चाहतेही शोक व्यक्त करताना दिसत आहे. तसेच तिच्या आजीला श्रद्धांजली वाहत आहे. मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक अभिनेत्री म्हणजे Rupali bhosale. सध्या आई कुठे काय करते या मालिकेतील अभिनयाने तिने प्रेक्षकांची मनं जिंकली. रुपाली सोशल मीडियावर बरीच सक्रिय असते. तिचा सोशल मीडियावर बराच मोठा चाहता वर्ग आहे. ती आयुष्यातील घडामोडीसंबंधी फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. आजी भावपूर्ण श्रद्धांजली, आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, असं कॅप्शन देत रुपालीने तिच्या आजीबरोबरचा खास फोटो शेअर केला आहे. रुपालीच्या या पोस्टनंतर अनेक कलाकार मंडळी तिला धीर देताना दिसत आहे. अश्विनी व गौरी या कलाकारांनी रुपालीच्या पोस्टवर कमेंट करत तिच्या आजीला श्रद्धांजली वाहिली. आई-वडिलांबरोबर आजीबरोबरचा बॉन्ड हा प्रत्येकाचा खूप खास असतो. काहींच्या आजी या त्यांच्या जवळ असतात तर काहींच्या गावाकडे असतात. आजीकडे गावी जात प्रत्येकजण हा खास बॉन्ड सावरताना दिसतो. रुपाली आणि तिच्या आजीचंही खूप खास बॉन्ड होतं. सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोवरून काही दिवसापूर्वीच रुपालीने घेतलेल्या तिच्या नव्या घराच्या आनंदात तिची आजीही सहभागी झाली होती.